नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी जे आहे अत्यंत महत्त्वपूर्ण जी आहे ती पावसाची अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. यामध्ये जे आहे तीस ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये आपल्याला भाग बदलत बदलत पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. राज्यामध्ये म्हणता विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सातारा, सांगली, सोलापूर हा जो मध्य महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये तीस ऑगस्टपर्यंत भाग बदलून पाऊस बघायला मिळेल. विदर्भ मराठवाड्यामध्ये देखील काही भागात पाऊस असेल तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. तर या ठिकाणी पावसाची अपडेट आता नेमकी पुढं कशी राहणार आहे, तीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर आणि सहा आणि सात सप्टेंबरपर्यंतची या ठिकाणी आपण पावसाची अपडेट बघणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जे आहे त्यांचा नवीन हवामान अंदाज वर्तवलेला आहे आणि त्यांनी हा अंदाज जो आहे तो या ठिकाणी अतिशय भयानक असा अंदाज दिलेला आहे, कारण अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर तो अंदाज त्यांनी नेमका काय दिलेला आहे, कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील, हवामान खात्यात काय इशारा आहे, सर्व काही माहिती जी आहे ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसच्या त्या लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसची जी अपडेट आहे ती सुद्धा या ठिकाणी बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण जी पावसाची अपडेट असेल राज्यातील ती तुम्हाला व्यवस्थित आणि संपूर्ण अचूक त्या ठिकाणी कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर गेल्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांपासून राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. हा पाऊस जो आहे तो भाग बदलून त्या ठिकाणी पडतो आहे. आतापर्यंतचा झालेला सर्वाधिक पाऊस हा आपल्याला उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील विशेष पाहता पश्चिमेकडील भाग, नाशिक इगतपुरीचा भाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मुंबई, ठाणे, कोलका कोकणपट्टी, त्यानंतर मध्य महाराष्ट्र या भागामध्ये सर्वाधिक जोरदार पाऊस झालेला दिसला. अतिशय पावसाचं थैमान या भागामध्ये बघायला मिळालं. मात्र आता इथून पुढं जो पाऊस असणार आहे तो म्हणजे विदर्भ मराठवाड्यामध्ये. विदर्भ मराठवाड्यामध्ये जशा प्रकारचा नाशिककडील भागामध्ये पाऊस झाला आहे, जशा प्रकारच्या तिकडे अतिशय जोरदार पाऊस झालेला आहे, तसंच पावसाचं रौद्र रूप हे आता विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर ते नेमकं आपल्याला कधी व किती तारखेला हा पाऊस राहणार आहे हे संपूर्ण आपण जाणून घेऊ. तर यामध्ये बघता तीस ऑगस्ट एकतीस ऑगस्टपर्यंतची जी पावसाची सक्रियता आहे ती आपल्याला तीस ऑगस्टपर्यंतच्या रात्रीपर्यंत ही आपल्याला सर्व भागांमध्ये भाग बदलून बदलून बघायला मिळेल, विशेष करून उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये. तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आव्हान असेल की त्यांनी जे आहे शेतीची कामे एकतीस ऑगस्टपर्यंत आटपून घ्यावी. एकतीस ऑगस्टच्या त्या ठिकाणी जे आहे तीन ते चार वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव राहील, तोपर्यंत तुम्ही काही कामे असतील शेतीची ती आटपून घेऊ शकता. त्याच्यानंतर मात्र परत एकदा पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. एक दोन तीन सप्टेंबरला पुन्हा एकदा आपल्याला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पुन्हा एकदा मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता सुरू झालेली दिसून येईल. त्यानंतर आता विदर्भ मराठवाड्याला पाहता विदर्भ व मराठवाड्यामध्ये एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. नदी नाल्यांनी नदी नाल्यांना रौद्र अशा प्रकारचा त्या ठिकाणी महापूर येईल अशा प्रकारचा हा पाऊस असणार आहे. त्या ठिकाणी हा अंदाज तुम्ही सर्वांनी लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर विदर्भ मराठवाड्यामधील हा पाऊस नेमका कशा प्रकारचा राहणार आहे, कुठून कुठपर्यंत हा पाऊस त्या ठिकाणी राहील, तर पावसाला सुरुवातीला जे आहे एक सप्टेंबर दोन सप्टेंबरला पाऊस जो आहे तो आपल्याला पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशा प्रकारे या भागामध्ये आपल्याला सुरुवातीला पावसाचं त्या ठिकाणी जे आहे पावसाची सक्रियता बघायला मिळेल. त्यानंतर हा जो पाऊस आहे हा आपल्याला पाऊस नांदेड, त्यानंतर हिंगोली, परभणी, त्याच्यानंतर जे आहे इकडं बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अचलपूर, जळगाव, जळगाव जामोद, जळगाव खानदेश, भुसावळ या भागामध्ये हा अशा प्रकारचा पाऊस आपल्याला दिसून येईल. मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, बीड, जालना या भागामध्ये देखील पावसाचं मोठं स्वरूप त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशा या प्र प्रकारे या भागामध्ये जे आहे पाऊस आपल्याला पुन्हा एकदा जोरदार असा सक्रिय झालेला दिसून येईल. त्यानंतर जे आहे कोकण व मुंबई परिसरामध्ये पावसाची जी स पावसाची जी सक्रियता आहे ती सुरूच राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील नाशिककडील भाग, त्यानंतर सातारा, सांगली हा मध्य महाराष्ट्राचा भाग, या भागामध्ये पावसाचा जोर ओसरलेला असेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर कोकण आणि मुंबई मुंबई ठाणे पालघर हा भाग, या भागामध्ये पावसाची सक्रियता ही सुरूच असणार आहे. आणि विशेष करून विदर्भ मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा हाहाकार बघायला मिळेल. अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी होणार आहे असा अंदाज जो आहे तो हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला आहे. पंजाब डख यांनी सांगताना सांगितले की विदर्भातील शेतकऱ्यांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग, भुसावळ, जळगाव, खानदेश, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील हा पावसाचा मोठा प्रभाव बघायला मिळेल. तर हीच होती आपली पावसाची अपडेट. या पावसाच्या अपडेटमध्ये आपण संपूर्ण बघितलं आहे की सात सप्टेंबरपर्यंत कशा प्रकारचा पावसाचा अंदाज राहील. तर हा अंदाज तुम्हाला कसा वाटला, अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.